विवेक विचार. जे कोणी केवळ स्वतःच्या उद्धारासाठी सतत खटपट करतात ते स्वतःचाही उद्धार कधीच साधू शकत नाहीत आणि इतरांचा तर मुळीच नाही. तुम्ही निस्वार्थ अंतःकरणाने कार्य करीत राहा. कार्य छोटे असो की मोठे, एका विशिष्ट उंचीवर ते कार्य गेल्यावर त्या कार्याची दखल जग घेतल्याशिवाय राहत नाही. मातृभूमीचा व समस्त जगताचा उद्धार करा आणि तुमच्यापैकी प्रत्येकाला ही जाणीव असू द्या की या महान कार्याचा संपूर्ण भार तुमच्या शरीरावर आहे. वेदांताची प्रकाशदायी व जीवनदायी तत्त्वे घरोघर पोहोचवा. प्रत्येक जीवनामध्ये अव्यक्त असलेले ईश्वरत्व जागृत करा. मग तुम्हाला मिळालेल्या यशाचे प्रमाण कमी असो वा जास्त असो, तुम्हाला हे समाधान लाभेल की तुम्ही आपले जीवन एका आदर्शासाठी व्यतीत केले.